वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. त्र्यंबकेश्वर पहिने परिसरात पावसाळी पर्यटनाला आवर. वाहतूक नियम भंग करणाऱ्या पर्यटकांकडून मोटर वाहन कायदा अंतर्गत वाडीवरे पोलिसांनी केला 11,000 रुपयांचा दंड वसूल. पावसाळा सुरू होताच निसर्गप्रेमी पर्यटकांचा ओघ त्र्यंबकेश्वरच्या डोंगर रांगा, धबधबे व जंगल भागांमध्ये मोठ्या प्रमाणात वाढतो आहे. मात्र याच अनियमित व बेफिकीर तसेच टवाळखोरी करणाऱ्या पर्यटकांकडून वाहन चालविण्याच्या दरम्यान वाहतूक नियमांचं सातत्याने उल्लंघन होत असल्याचं चित्र दिसत आहे. पोलीस निरीक्षक भांबरे यांच्या मार्गदर्शनाखाली वाडीवऱ्हे पोलीस स्टेशनचे पथक, पोलीस उपनिरीक्षक बिराडे, पोलीस अंमलदार शिरीष गांगुर्डे, विक्रम काकड आणि विशाल बोराडे यांनी त्र्यंबकेश्वर घोटी रस्त्यावर विशेष कारवाई राबवली. या कारवाई दरम्यान नियमबाह्य parking, triple seat, number plate नसणे, हेल्मेट अभाव, गोंगाट व धोकादायक ड्रायव्हिंग आदी प्रकरणांवर मोटर वाहन कायदा अंतर्गत 11,000 रुपयांचा दंड वसूल केला. पर्यटकांनी निसर्गाचा आनंद घेताना वाहतूक नियमांची शिस्त पाळावी, अन्यथा यापुढेही कठोर कारवाई करण्यात येईल, असा इशारा वाडीवऱ्हे पोलिसांकडून देण्यात आलाय. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी रामचंद्र ताठे, त्र्यंबकेश्वर, नाशिक. वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.